तुम्ही पाहिलंच असेल, माता renuka, आई tulja bhavani, अंबाबाई यांच्या गळ्यामध्ये kavdyachi mal आहे. पण ही kavdyachi mal याची निर्मिती कोणी केली, आज आपण हेच पाहणार आहोत. कपर्दिक नावाचा एक राक्षस, ज्याने सर्व देवी देवतांपासून वरदान प्राप्त केलेलं होतं, त्याने पृथ्वी तलावर सर्व साधू संतांना त्रास द्यायला सुरुवात केली. त्यावेळी सर्व साधू संत भगवान परशुरामाला शरण गेले. भगवान परशुरामाचा अवतार म्हणजेच भगवान विष्णूचा सहावा अवतार होय, जो की माता रेणुकेच्या पोटी पुत्ररत्न म्हणून झालेला होता. त्यावेळी भगवान parshuram व कपर्दिक नावाच्या राक्षसामध्ये खूप मोठं युद्ध झालं. या युद्धामध्ये भगवान परशुरामाने या राक्षसाचा वधही केला. त्यावेळी या राक्षसाने शेवटची इच्छा भगवान परशुरामाकडे मांडली, माझ्या हाडांचा असा वापर करायला हवा, जोपर्यंत चंद्र तारे आहेत तोपर्यंत या हाडांचा सहवास या पृथ्वी तलावर असावा. त्यावेळी भगवान परशुरामाने कवड्यांची माळ तयार केली. ही कवड्यांची माळ माता रेणुकेला परशुरामाने भेट म्हणून दिली आणि आदिशक्तीच्या यापुढील सर्व अवतारांमध्ये या कवड्यांच्या माळेचा वापर केलेला आहे. या कवड्यांच्या माळेची ताकद एवढी जास्त आहे की भूत पिशाच सुद्धा यांच्या जवळ फिरकत सुद्धा नाही.